श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री तुळजाभवानी महात्म्य अध्याय तिसरा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री गणेशाय नमः. जय जय भक्त प्रतिपाळनी, जय जय दुष्ट विध्वसिनी, दुर्गे दुर्घटहारिणी भवतारणी मोतुज. शिव म्हणे वरिष्ठ मुनी देवाची प्रार्थना करुनी, मौनेची राहिली द्विज पत्नी हात जोडुनी उभी असे. अनुभूतीचे मनोगत जगदंबा जाणोनी त्वरित, बरे म्हणोनी धावत कुकुर दानवावरी तेव्हा. धनुव्यटन कारिले थोर, नादे गर्जले तेव्हा अंबर, त्यास वाण लावून सत्वर दानव हृदय विधिला. हृदयी खडतर लागला बाण, तेव्हा दानव कोपाला दारुण, सोडिता जाहला असंख्य बाण देवीवरी अतिवेगे. पुढे सरसावूने वेगे बाण सोडित बाणा मार्गे, अनेक शस्त्रास्त्र मुष्टी प्रयोगे वृष्टी करीते धवा. देवीसी करून शस्त्र प्रहार, आलो योगिनी गणा समोर, नाना शस्त्रजाळ भयंकर सोडून मारीत मुष्टी घाते. प्रथक योगिनीसी प्रहार करोनी वेगेसी, सेवेची कोप धरोनी मानसी देवी जवळी पातला. तीक्ष्ण शक्ती घेऊन हातात जगदंबे प्रहार करीत, मग ती देवी कोपोनी हातात शूळ झडकरी घेतसे. दानवाच्या हृदयावर अति आवेशे कला प्रहार, तेने व्याकुळ झाला कुकुर दानवा धमते काळी. हृदयीच्या खाली थोर मग आसुरी माया पसरवुनी सत्वर, दानवरूप टाकून झडकर अश्वरूप धरियेले. ठाणमान शोभे अत्यंत अश्वजातीचा शब्द करीत, भयंकर खेखाळ पीडित चपळ धावत चहूकडे. अतिवेगे आकाशात उड्डाण करी अकस्मात, मूत्र करोनी लेंड्या सोडित हयरूपधारी दानव. श्री जगदंबा अंतरसाक्ष म्हणे हा मायावी प्रत्यक्ष, तरी याचा वध करावया समक्ष सर्व पाहती लयवेळी. मग पाच बाणे करुनी तडिले दानवा तेचे क्षणी, मग तो रूप सोडुनी अन्य रूप धरी तात्काळ. महिषारूप धरोनी थोर येतसे जगदंबे समोर. उभय शृंगी पर्वत शिखर धरोनी निफेकीत बहुबळे. योगिनीचास समुदाय बहुत पाहुनी शिळावृष्टी करीत. मागील चरणी भूमी उकरीत जळ येते देवीच्या. मग जगदंबा अति त्वरित त्यावरी शरवृष्टी करीत. तेने होऊन भयभीत महिषरूप सोडिले. मग तो सिंह झाला प्रचंड क्रोधे गर्जे अखंड. पुच्छ फिरवून उदंड मस्तकावरी धरितसे. भैरवगण पाहुन बहुत त्यासी तीक्ष्ण देताने चावत. तीव्र नखे प्रहार करीत कोपयुक्त होऊनी. तेव्हा देवीने तात्काळ त्याच्या हृदयी मारिला शूळ. तेने तोव्हीन विव्हळ सिंहरूप सोडिले. पुरुषरूप धरिले थोर रथारूढ झाला धनुर्धर. मुकुटे खोचले अंबर एवढे विशाळ रूप धरिले. धनुष्य लावून आठ बाण देवीवरी सोडिले दारुण. तेने तात्काळ छेदून वरचेवरी टाकिले. होऊनी जगदंबा क्रोधयुक्त दिव्य शंख घेऊनी हातात. मुखे वाजविला त्याने अत्यंत नाद गगनात कोदला. धनुष्यीसी लावूनी शर सोडिले बहुता सत्वर. तेने रथ झाला चूर चारी अश्व मारिले. मेला सारथी तुटला ध्वज छत्र दांड्यासी वळ सहज. साठा चाके कवच सतेज सर्वही नाश ते पावले. मग बाण भाते मुकुटासहित एक बाण सोडूनी नशिले निश्चित. संग्राम सामुग्री किंचित राहिली नाही तेधवा. मग तो मायावदी दानव कुकुर सैन्य निर्मिता झाला अपार. हस्ती रथा पदाती वीर चतुरंग सेना ते काळी. महाबल पराक्रमी शूर युद्ध करू लागला घोर. देवी सैन्य तेव्हा समग्र शस्त्रवृष्टीने झाकिले. भैरव योगिनी वृंद तेवळे आच्छादिले शस्त्रजाळे. जिकडे तिकडे दानव बळे जगती तळी व्यापिले. ऐसे मायासे सैन्य सर्व त्यात मुख्य कुकुर दानव. संग्राम मांडिला अभिनव शस्त्रसंपात करताती. त्वरिता देवी परमेश्वरी पर्वतली महामारी. सैन्य नासुनी क्षणाभिंतरी कुकुरास निद्दपातले. घेऊन अर्धचंद्राकार शर तेने छेदिले कुकुराचे शिर. तवच चेकटाणू सत्वर दुसरा पुरुष निघाला. तुलजेने पाहून तयाला सवेच खिंगगे ताडिला. तवधो धरणीवरी पाडिला गतप्राण होऊनी. शरीर भूमीवरी पडिले तेने भूमंडळ चलन पावले. या परी दैत्यासी मारिले जगदंबने वेळी. गण गर्जती जय जयकार उदयस्तो म्हणती वारंवार. आनंद प्रवर्तला थोर हर्ष निर्भर नाचती. ते काळी भैरव सकळ योगिनी वृद्ध ग्रहाचा मेळ. भूतवेताळ कंकाळ रेवती वृद्ध रेवती. अतिहर्ष धावते झाला मायक सैन्यासी भक्षू लागले. गजीवजी नरजे असुरे निर्मिले त्यासी भक्षिले एष्ट. रक्तासी घटघटा पिती मज्जा चाटोनिया खाती. मास गटगट गिळीती चगुळ निटाकिती हाडाते. आतडे माळा कंठी घालिती तेने आपणा शोभविती. निर्मळली करून कैर नक्षिती सर्व कलेवरे भक्षुनी. मारुनी दानवेश्वर परतली अंबा सपरिवार. आली अनुभूती समोर सुखापार द्यावया. वरिष्ठासी म्हणती शंकर देखो निगन देवता संभार. अनुभूती करी नमस्कार कर जोडोनी ते धवा. तुलजा देवीसी प्रेम भरित साष्टांग नमस्कार करीत. म्हणजे देवी कृपावंत जगज्जननी दयाळे. त्वा पराक्रम केला अद्भुत माझे कार्य केले त्वरित. तुझ भ्या संभ्रविले बहुत शिनली समाय बहिणी. दानव मजला दुःख दिदले म्हणोनी तुझ भ्या कष्टविले. क्षमा करी दीनवत्सले तुळजाबाई जीवलगे. मी तरी तू झेले करू दीन अनुग्रह पात्रा आहे जाण. तरी तुझ्या प्रसादे करून परमगतीसी पावे नकी. अंबा म्हणे ती अवसरी एके प्रेमळे द्विज सुंदरी. तुझे कल्याण परोपरी सर्वदा असो मम कृपे. इच्छिसी तो देईन वर जरी तो असेल दुष्कर. माझे वचन सत्य निर्धार मागे वर तू आता. मागसी तो वर देईन हे तरी असे अल्पवचन. परी त्वाजेली अष्टक करून त्याचे पठन श्रवण करीत जे. त्यासी देईन सायुज्य मुक्ती आणि याला लोकाधीन संपत्ती. पुत्र पौत्र सहनादती सुख भोगिती अपार. विद्यावान कुल संपन्न दीर्घायुषी होय जाण. निरंतर सुखे सुख होऊन नांदतील निसंशय. जगदंबेचे प्रसाद वचन ऐकोन अनुभूती करी विनवन. देवो तुझे पादवसेन अखंड भजन मज द्यावे. तुझ्या पाद सेवना परते ना आवडे मज जगजन्मदाते.
चरणसेवे पुढे मुक्ती ते तुच्छ मानिते जगदंबे. कर्मानुबंधे पुढत पुढती भलती कुळी भलते याती जन्म होतील तेथे भक्ती तुझी साचो अखंड. शंकर म्हणती वरिष्ठ मुनी सुप्रसन्ना आदी भवानी अनुभूती सीम दूरवचनी तथास्तु म्हणोनी बोलत. धन्य धन्य ती अनुभूती धन्य धन्य तिची भक्ती तिचे नियोगे सच्चिन मूर्ती प्रगट झाली भूतळी. अनुभूतीची मनोगत श्रवण करोनी निश्चित मग बटू भैरवासी त्वरित आज्ञा करीत भद्रकाळी. सह्याचल दूर प्रात यमुना अलाथी विख्यात तेथे मी राहीन निश्चित तरी तुवा त्वरी तेथे जावे. पर्वतस्थानी स्थळ योजून शीघ्र येई गा परतोन भैरवाई कोणी देवी वचन दक्षिण दिशेसी निघाला. यमुनाचल भैरवनी देखिला सुवर्णरत्न शिखरे शोभला धातुमणिक्य रत्ने रंजिला देखोनी झाला विस्मिता. पर्वतासक्त झाले मानस तेथे चरा राहिला बहु दिवस विसरला देवी आज्ञा वचनास परतोनी गेला सनैची. काळ लोटवा बहुत जगदंबा तरी वाट पाहत मेरू पर्वती गणासहित विचार करीत वैसली. जगदंबने वेळे तामसी देवी सविचारले तिचे अनुमोद घेतले यमुना चळा जावया. तेव्हा श्रोतो विचक्षण म्हणती तामसी देवी कोण तिजसवे विचार केला कोण हे आम्हासी कळावे. तरी एका जगदंबा कोण हे आधी घ्यावे समजोन मग तामसी देवीचे ज्ञान सहज होईल म्हासी. जे गुणातीत सच्चिदन वेदांत वेद्य ब्रह्मपूर्ण तेथे भासे माईक त्रिगुण निळी माजेवी आकाशी. शुद्ध सत्व माया जाण तद्वचिन्न चैतन्य सर्वज्ञादिगुण संपन्न ते स्वरूप पूर्ण जगदंबा. मिश्रित जो त्रिगुण हे अविद्येचे लक्षण तद्वचिन्नचे चैतन्य जीव म्हणती तयासी. अविद्येच्या बहुत व्यक्ती गुण तारतम्ये असती म्हणोनी जीवाही बहुत होती सुरासुर नरतीर्थ गादी. जीव अज्ञाने भ्रमले ते कामकर्मे वेष्टिले सूक्ष्म स्थूल देहे आवरले अनेक योई फिरताती. जीवाच्या कर्मानुसार सृष्टी स्थिती आणि संहार माया योग होती व्यापार ईस सत्तेन सानिजे.
मायेची प्रवृत्ती निवृत्ती करावया समर्थ परशक्ती. गुणयोगे अवतार घेती कार्यापरत्वे अनेक. मारावया मातंग असुर तामसी देवी गुणावतार. पुढील कार्याचा विचार तिजसी करीत जगदंबा. जे श्रुती संशय विचारले त्याचे उत्तर दिधले. आता पुढे कार्य वर्तले ते का वेसावदर. प्रमदोत्तमाजी देवी तामसी तिजसवे गेहुनी वेगेसी योगिनी ग्रहाधिगमनासी घेऊन चालली जगदंबा. श्रीरामा घ्यावासी जो आला आहे पंचवटीशी. सीता शुद्धी करावयासी यमुना चला येईल. तयासी दर्शन द्यावे आपण त्यासी अवलोकावे. उत्कंठा धरून प्रेम भावे यमुना चला पातली. आज्ञापुनी ज्या भैरवासी पूर्वी धाडील होता त्यासी पुसो लागली गवेसी विलंब केला म्हणून. यमुना चळा जाऊन सत्वर येई स्थळ पाहून. ऐसी तुझ आज्ञा केली असून येथे बहु दिन सरमलासी. सांग सांग याचे कारण नाही तरी तुझ शापिन. ऐसे एकोन देवी वचन भैरव बोलत दे देवा. माते तुझी आज्ञा घेऊन सत्वर या स्थळा आलो जान. येथेची आश्रय पाहून माझे मन बहुरमले. मी येथे राहिलो बहुदिन विसरलो तुझे आज्ञा वचन. हा अपराध माझा पूर्ण क्षमा करी हो जगदंबे. शंकर म्हणती क्षणी भैरवाचे एकोनी तुळजा माता कृपेची खाणी क्षमा धरे सिजीच्या योगे. मग देवीने हास्य केले स्वहस्ते त्यांचे शरीर ताडिले. टोळ भैरवना झाले तैपासुनी प्रसिद्ध. जगदंबा यमुना पर्वती वास करीती झाली निरुती. श्रीराम दर्शनाची चित्ती इच्छा धरोनी सप्रेमे. पुढील ध्यायी कथा सुरस श्रोते एकावे सावकाश. विनवी पांडुरंग जनार्दन दास नम्रत संतास सवर्द. इते श्री कंदपुराणे सह्याद्री खंडे तुळजा महात्म्ये शंकर वरिष्ठ संवादे तृतीय अध्याय संपूर्ण. श्री जगदंबार्पणमस्तु. शुभं भवतु.